ही योजना कोणी माईकालाल बंद करू शकणार नाही, एकनाथ शिंदे. वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपण अनेक विकास कामांचं लोकार्पण केलंय. यावेळी भाषण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोदी यांचं कौतुक केलंय. ते पुढे म्हणाले, नरेंद्र मोदी यांनी नुकताच परदेशी दौरा केला. तेथील जागतिक नेत्यांनी मोदी यांचं ज्या प्रकारे स्वागत केलं ते पाहून भारताला महाशक्ती बनण्यापासून कोणी आता रोखू शकणार नाही, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले. लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली. खरं तर आपलं सरकारचं लाडकं सरकार झालेलं आहे. ही योजना कोणी मायका लाल बंद करू शकणार नाही. आजच्या या कार्यक्रमासाठी बंजारा समाज एकत्र आलेला आहे. बंजारा विरासतचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण झालंय. सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा हा दिवस आहे. रामराव महाराजांनी इच्छा व्यक्त केली होती की पंतप्रधानांनी पोहरादेवीला यावं, पण तो इतर कोणाच्या नशिबात योग आला नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नशिबात तो योग होता. मोदीजी इथंच आले आणि त्यांच्या हस्ते बंजारा विरासतचं लोकार्पण झालं, असंही एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
जे काही इथे उभं केलेलं आहे पोहरादेवीचं वास्तू जी आहे तिथे सगळी बंजारा समाजाची संस्कृती, परंपरा सगळं दाखवलेलं आहे. खरं म्हणजे हे फार तुम्ही भाग्यवान आहात की जेव्हा रामराव महाराजांनी इच्छा व्यक्त केली होती की आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी एकदा या ठिकाणी यावं, पण ते कुणाच्या नशिबात योग आला नाही. तो आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नशिबात योग आला आणि आज त्याचं लोकार्पण झालेलं आहे. आणि म्हणून जगण्यासाठी वनवन भटकंती करणाऱ्या बंजारा समाजाला संत सेवालाल महाराजांनी जगण्याचा अधिकार दिला, त्यांना जगण्याचा मार्ग दाखवला आणि हा समाज कष्टानं आणि मेहनतीनं प्रामाणिकपणे प्रगती करतोय. पण या समाजाने आपली भाषा, आपली संस्कृती, आपली वेशभूषा जीवा पलीकडे आजही सांभाळलेली आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. या समाजाचा इतिहास जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. वाडी वस्तीनं साई वेस, किडी मुंगीनं साई वेस, म्हणजे या ठिकाणी वाडी वस्ती अगदी किडी मुंगीचंही रक्षण करा, जंगल आणि पर्यावरणाचं रक्षण करा, कुठलाही भेदभाव करू नका, माणुसकीवर प्रेम करा, सर्वांना सोबत घेऊन प्रगती करा, असा संदेश संत सेवालाल महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून सबका साथ सबका विकास हे ब्रीद घेऊन चालणारे आदरणीय मोदीजींनी सेवालाल महाराजांचं तत्व स्वीकारलेलं आहे. दुनिया के सबसे ताकतवर कहे जाने वाले अमेरिका का दिग्विजयी सफल दौरा कर मोदी जी गत सप्ताह भारत लौट आए हैं. मुझे और हम सबको गर्व है, अमेरिका के राष्ट्राध्यक्ष हो, ऑस्ट्रेलिया, जापान के प्रधानमंत्री जिस तरह हमारे प्रधानमंत्री जी से मिल रहे थे, उससे यह देखकर स्पष्ट हो गया है कि अब भारत को महाशक्ति बनने से कोई नहीं रोक सकता है. मोदीजी महाराष्ट्रात जेव्हा येतात तेव्हा रिकाम्या हाताने येत नाहीत किंवा नुसतं भाषण देऊन जात नाहीत. ते महाराष्ट्राला भरभरून देतात, ते आमच्याकडून कामही करून घेतात आणि पाठीवर शाबासकीची थापही देतात. हा त्यांचा मोठेपणा आहे. परंतु त्यानंतरही विरोधक टीका करतच राहतात. लेकिन मैं कहता हूं, जलने वाले जलेंगे, बढ़ने वाले आगे ही बढ़ेंगे. मोदी जी के नेतृत्व में हम पूरे विश्व पर राज करेंगे. आणि म्हणून केवळ मुंबई नाही.
Bureau report, SBN Marathi, Washim.